नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन आयुर्वेदिक माहितीच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जो फळांचा राजा म्हणजे आंबा उन्हाळ्यामध्ये सर्वत्र मिळतो आणि सर्वांना आवडतो, अशा या आंब्याबद्दल आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे, त्याचे कोणते गुण ही आपल्या अत्यंत उपयोगी आहेत आणि आपण त्याचा कशा प्रकारे जर उपयोग जर घेतला तर हे सांगितलेले जितकेही गुण आहेत त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे लाभ होईल. तर बंधू आणि भगिनींनो, आयुर्वेदातील प्रसिद्ध ग्रंथ भावप्रकाश निघंटू या ग्रंथामध्ये सांगतात की पक्वम तु मधुरम रुष्यम स्निग्धम बलसुखप्रदम गुरु गुरुवातहरम हृदयम वयम शीतम पित्तलम कषायानुरसम वन्नी श्लेष्म शुक्र विवर्धनम, अशा प्रकारे या आंब्याचे गुण सांगितलेले आहेत. एक गोष्ट लक्षात घ्यावी की अलग अलग ऋतूमध्ये, अलग अलग महिन्यामध्ये आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि फळे मिळतात. त्याचा उपयोग मनुष्यासहित सर्व प्राणीमात्रांना घ्यावा असा निसर्गाचा उद्देश असतो, जेणेकरून संपूर्ण जीवजंतू सृष्टी ही निरोगी राहिली पाहिजेत. त्याचप्रमाणे आंबा सुद्धा अत्यंत औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. त्याचे गुण या ठिकाणी या श्लोकामध्ये सांगितलेले आहेत. तर आयुर्वेदानुसार आंब्याचे गुण, आंबा हा जो पिकलेला आंबा आहे आणि त्याचे गुण सुद्धा सांगितलेले आहे, जो गोड आहे म्हणजे पक्व आहे, मधुर आहे असा जो आंबा. तर आणखी एक प्रश्न मनात येतो की आंब्याचे तर अनेक प्रकार असतात, त्यापैकी आपण कोणता आंबा खावा? तर जास्त प्रकारामध्ये जाती उपजातीमध्ये न जाता जो भारतामध्ये नित्य उपलब्ध म्हणजे आयुर्वेदाच्या काळापासून चालत आलेला असा जो गावरान देशी आंबा आहे त्याचं वर्णन हे आयुर्वेदामध्ये आलेलं आहे आणि तोच जर सेवन केला तर आपल्याला हे सांगितलेले सर्व प्रकारचे लाभ मिळतील. जो आंबा चवदार आहे, सुगंधी आहे आणि त्याच्यामध्ये रसदार असा जो आंबा आहे तो आंबा पौष्टिक आहे आणि त्याचा उपयोग आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. आयुर्वेदानुसार या श्लोकामध्ये सांगितलेले गुण असे आहेत, पिकलेला आणि गोड जो आंबा आहे तो वीर्यवर्धक, स्निग्ध, बल आणि सुखदायक असा आहे. असा जो आंबा आहे तो पचायला थोडा जड आणि वातनाशक असतो. त्याचप्रमाणे हृदयाला बळ देणारा आहे, म्हणजे आपले हृदयाचे जेही आजार आहेत त्यांचं शमन करणारा आहे, सुंदरता वाढवणारा, शीतलता देणारा आणि शरीरामध्ये पित्त न वाढू देणारा असा सुद्धा हे आंब्याचे गुण आहेत. त्याचप्रमाणे कषाय रसयुक्त व अग्नी, कफ आणि वीर्य यांची वृद्धी करणारा म्हणजेच आपला जठराग्नी वाढवणारा, आपल्या शरीरामध्ये कफ वाढला पाहिजेत उन्हाळ्यामध्ये, जेणेकरून आपल्या उन्हाळ्याचा त्रास होणार नाही. आणि सोबतच शुक्र हा सप्तधातूपैकी सर्वात लास्टचा जो धातू आहे त्याचं सुद्धा वर्धन करणारा असा हा आंबा आहे. परंतु जो पिकू घातलेला जो घरामध्ये आंबा आहे त्याबाबत एक सावधानता सांगितलेली आहे. जर तो जास्त पिकला म्हणजे सडायच्या जवळ जर आला आहे तर त्याची लक्षणं सांगतात, जर त्याची चव बदलली, त्याचा वास हा दुर्गंध जर येत असेल तर असा आंबा खाऊ नये, रोगकारक असतो. त्याचप्रमाणे आंबा पिकण्याच्या अगोदर जो कच्चा असतो, कैरी ही कषाय म्हणजे तुरट रसाने युक्त असते, ही सुद्धा वात आणि पित्त कारक असते. म्हणजे पिकलेला आंबा जर वात पित्ताचं शमन करत असेल तर कैरी त्यांना वाढवते. त्याचप्रमाणे हा आंबट वृक्ष आणि तिन्ही दोषांना कुपित करणार आहे. त्यामुळे शक्यतोवर ज्या लोकांना बल प्राप्त करायचं आहे, वीर्य वाढवायचं आहे, पुरुषांचे जे शीघ्र पतनादी जे आजार आहेत, कामेच्छा न होणे वगैरे वगैरे, त्या लोकांनी कच्च्या आंब्याचं म्हणजे कैरीचं सेवन करू नये. ज्या लोकांना आंब्याचं रसायनासारखं सेवन करायचं आहे, म्हणजे त्या ज्या लोकांना असं वाटते की आपली यौवन शक्ती वाढावी, शीघ्र पतनासारखे जे पुरुषांचे आजार आहेत ते दूर व्हावे, आपली शक्ती वाढावी, आपला उत्साह वाढावा, सोबतच बळ वाढून ज्या लोकांना असं वाटते की जे खूप दुबले पतले अशक्त आहेत, अशा लोकांना जर थोडंफार त्यांचं वजन जरी वाढवायचं जर असेल, आयुर्वेदाचार्यांनी सांगितलं त्याप्रमाणे जर सेवन जर केलं तर तुम्हाला हे नक्कीच बलवर्धन करणारे फायदे मिळतील. त्या आंब्याला जर दुधासोबत जर मिक्स केलं तर तज्ज्ञांच्या मतानुसार आंब्याच्या गुणांमध्ये वाढ होते. आहार तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार आंबा हा ए आणि सी या दोन्ही व्हिटॅमिन्सचा सोर्स आहे. त्यामुळे नेत्ररोग आहेत किंवा ज्यांची रोग प्रतिकारक क्षमता ही कमी झालेली आहे त्या लोकांसाठी ए व्हिटॅमिन असलेला हा आंब्याचा सोर्स अत्यंत उपयोगी आहे. म्हणजे त्यांच्या डोळ्यांचं आरोग्य आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवून रसायनाचं काम हा आंबा करतो. त्याचप्रमाणे सी जीवनसत्वाने युक्त असलेला हाच आंबा अनेक लोकांचे केसांचे, त्वचेचे म्हणजे सौंदर्यविषयक ज्याही समस्या आहेत त्यांचा नाश करतो. सोबतच त्यासोबत कसल्याही प्रकारचे दुसरे व्हिटॅमिन आपल्याला घेण्याची गरज राहत नाही. आणि जर आपल्याला बल्य रसायन म्हणून जर आंब्याचा जर उपयोग जर करायचा जर असेल तर आंब्यामध्ये योग्य प्रमाणात दुधाचा जर उपयोग जर केला तर हा रक्त वाढवणारा, बल वीर्य वाढवणारा एक टॉनिक म्हणजे रसायन बनते. आणि त्याचप्रमाणे ज्या स्त्री पुरुष कमजोर आहेत, दुबले पतले आहेत, ज्यांचं वजन कमी झालेलं आहे आणि ज्या स्त्री पुरुषांना रक्ताल्पता, क्षय, रक्तविकार, धातू दौर्बल्य आणि वीर्यक्षय यासारख्या जर समस्या जर असतील तर आंबा आणि दुधाचं सेवन हे त्यांच्याकरता अत्यंत गुणकारी होते. हे जे मिश्रण आहे आंबा आणि दुधाचं हे सौम्य विरेचक आहे. ज्या लोकांना पोटाच्या समस्या आहेत म्हणजे त्याच्यामध्ये आम्लपित्त, हायपर ॲसिडिटी आहे, आतड्यांची कमजोरी आहे, संग्रहणी म्हणजे I B S आहे, त्याचप्रमाणे भूक लागत नाहीये, यकृताची वृद्धी झालेली आहे, लिव्हरचा काही प्रॉब्लेम आहे, यौवन शक्ती कमी झालेली आहे, शरीरामध्ये उत्साह राहत नाहीये, खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन होत नाहीये, अन्नापासून योग्य प्रकारचा रस बनत नाहीये, अशा पाचन संबंधी पोटाच्या कोणत्याही जरी समस्या असतील तर त्यावर हा जो आंब्याचा योग आहे तो अत्यंत योग्य आहे. त्यामध्ये दूध हे आपण आंब्याच्या सोबत घेऊ शकतो किंवा आपल्याला जर काही शंका असेल तर आंबा खाल्ल्यानंतर आपण नंतर सुद्धा दूध पिऊ शकतो. त्यासाठी आंबा हा गावरान असला पाहिजे. या जे नियम जे सांगितलेले आहे तो गोड, पकलेला आणि सुगंध असा पुष्ट जर आंबा जर असेल तर त्यापासून आपल्याला असे विविध प्रकारचे शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारचे लाभ होतात. तर बंधूंनो, ही महत्त्वपूर्ण आयुर्वेदिक शास्त्रीय माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. जर आपल्याला काही पोटांच्या समस्या वगैरे असतील, तुम्हाला सुचत नसेल काय करावे काय नाही, आमचं जर मार्गदर्शन तुम्हाला जर घ्यायचं जर असेल तर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती आपलं नाव व आपली समस्या सांगा, आम्ही आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करू. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.